तुमचं नाव सांगा, मी उद्या चिपळूण पोलीस स्टेशनला येतो. मग काय जर झालं ना तर तुम्ही जबाबदारी घ्यायची.
व्हिडिओ कसली करताय तुम्ही?
नाही नाही.
आम्ही करणार ना.
नाही नाही, बरोबर आहे.
काय हे होत आहे काय?
आम्ही तुम्हाला सांगतोय ना.
आम्ही तुम्हाला सांगतोय एवढं, तुम्ही काही निर्णय घेत नाहीये.
नाही, बरोबर.
मग व्हिडिओ करणार ना आम्ही.
सांगतोय ना, हा काय रिझर्वेशन बोगी आहे?
हा.
काढा त्याला बाहेर, त्याला बाहेर काढा, त्याला पुढे ढकला. मी काय म्हणतो?
मॅडम, मॅडम, मगापासून आम्ही शांत बोलतोय ना, मगापासून आम्ही शांत बोलतोय, तुम्हाला शांतपणे सांगतोय ना, त्याला बाहेर काढा.
बोलतात ते लोक.
हो, ते लेडीज सांगतायत त्याला पुढे ढकला, त्यांना भीती वाटते.
आता ते लेडीज आहेत, ते तुम्हाला सांगताय त्यांना बाहेर काढा, म्हणजे तुम्ही विचार करा ना.
गाडी पुढे झाला देणार नाही मी, पहिला सांगतो.
माणसं.
और कधीपासून चाललंय याचं नाटकी?
हो काका, तुम्ही गप्प बसा. तुम्हाला जागा भेटली, तुम्ही इथेच बसा.
तुम्हाला जागा मिळाली ना?
मिळाली ना, तुम्ही इथे बसा.
तुम्ही शांत बसा, तुम्ही बोलायचं नाही, तुम्ही बोलायचंच नाही, तुम्ही बोलायचंच नाही.
नाही ना, मला
तुम्ही बोला नको, तुम्ही बोलायचं नाही, तुम्ही बोलायचं नाही, तुम्ही बोलू नका, तुम्ही बोलूच नका, तुम्ही बोलूच नका. तुम्हाला बसायला जागा मिळाली ना?
आता किती माणसं बसली? नाही बसली ना, मग मगाशी बसली नसती.
मग तुम्ही मगाशी सरसरात दिली असेल तर आम्ही एवढा विषय वाढवला असता का?
काय केलं मगाशी? काय गरज होती? तुझ्या बाबाची रेल्वे आहे?
हा? विषय वाढवला असता का?
आता कसा
पण तुम्ही आता बोलूच नका ना. तुमचा संबंध आहे का? नाही आहे ना.
यांना पण बाहेर काढा, हे.
तुमचा संबंध आहे का? तुमचा संबंध आहे का?
कोणाचं?
तुमचा संबंध आहे का?
आयडी प्रूफ आणि यांचे
नाही आहे ना. मग तुम्ही शांत बसा ना, कशाला बोलताय? विषय वाढवताय. हे समजा या जाग्यावरती तुमची कोणतरी मुलगी असती किंवा कोण असतं, तुम्ही ऐकून घेतलं असतं का? ऍडजस्ट तुम्ही केलं का?
अरे रिझर्वेशन डब्बा आहे का मॅडम, सांगा तुम्ही.
जोपर्यंत त्याला
हा.
जोपर्यंत नाही, त्याला बाहेर काढायला सांगा ना, 2 मिनिटाचं काम आहे साहेब. यांचं नाव नाव घेऊया नंतर लिहून. जर काय जबाबदारी आहे ना, जर काय झालं उद्या आम्ही चिपळूण पोलीस स्टेशनला आहे.
होमगार्ड आहेत ना हे सगळे?
नाही, पोलीस, पोलीस.
नाही, होमगार्ड आहेत.
होमगार्ड. आम्ही रिक्वेस्ट करतो, त्याला पुढे ढकला तर तुम्ही ऐकत नाही.
तुम्ही काढा आणि त्याला पुढे टाकला.
पहले बता देती हूँ तेरे को, मुंह से कुछ भी आवाज नहीं निकलना चाहिए. किधर उतरने वाला है?
हो ताई, नंबर घेऊन ठेवा माझा.
नाही, आम्ही कॉल केलाय ना साहेब.
माझा नंबर घेऊन ठेवा.
जीआरपी येत आहे.
लवकर घ्या ताई, कुणी कुणी तरी एकाने घेऊन ठेवा. उद्या यांची मग बरोबर वाजवतो मी दुपारी. जर काय आहे उद्या जर तिला कोणाला टच झालं ना, लक्षात ठेव.
जीआरपी, जीआरपी येते.
नाही, आम्ही कॉल केलाय ना.
तुला दाखवतो काय आहे ना दादागिरी रेल्वे.
नाही, इथे जर असती ना तर आम्ही पण मान्य केलं असतं. सावंतवाडीपासून त्याची दादागिरी चालू आहे.
बॅग ठेवली उगाच बिना कामाची.
हा, म्हणजे माणसाला हे समजू शकत नाही तुम्ही.
ए जेवढे पोलीसवाले आहेत ना त्यांचे चेहरे घे.
म्हणजे आम्ही काही इथं मूर्ख म्हणून आहे इथे प्रवास करतोय.
नाही घेतलंय मी सगळ्यांचे कॅचअप केलंय.
एवढा रिक्वेस्ट करून त्याला बाहेर काढत नाही म्हणजे काय तुम्ही कमाल आहे.
आणि मराठी माणसं त्यांना प्रोत्साहन करतात त्या लोकांना.
हा काय रिझर्वेशन डब्बा आहे, जागा आहे ना पुढे, त्याला बसू द्या इथे.
तुम्ही बसायला
आता त्या लेडीज बसले ना मग तो 2 तास नाही बसू शकत काय?
लेडीज मध्ये जेंट्स मध्ये तुम्ही कोण सांगणार आम्हाला?
हा नाही सांगतो सांगतो.
नाही सांगणार आम्ही.
तर तो जो व्यक्ती आहे ना तो त्या लेडीजच्या अंगावर जातो. तो बघा, त्याला बाहेर काढा आणि त्याला पुढे ढकला.
व्हिडिओ बंद कर.
आमची एवढीच रिक्वेस्ट आहे.
ए व्हिडिओ बंद कर.
नाही.
का माहिती आहे
ठेवले बाहेर सर सांगते बॅग
व्हिडिओ तुला कसं व्हिडिओ बंद कर पहिली.
मगाशी जागा होती बसायला, तो गोव्यावरून आलाय झोपून.
ठेवले आणि इथे झोपलेला आहे. आणि मी बोलले काय, अहो आता आता ऍडजस्ट केलाय, आता केलाय.
बसला ना आता 4 जण बसला. ऐका तरी, आता हे बसले पण या लेडीज इथे बसून गेले, पण तो अंगावर जातोय मगापासून त्यांच्या.
पण मगाशी काय बोलला तो माणूस की बॅग ठेवले आणि बोलला बसलेला आहे. अहो म्हटलं कुठे बसलेला आहे? इथे झोपलेला आहे तो माणूस. आणि आता आम्ही बोललो तेव्हा तो इथे उठून गेला. मग आता आम्ही नाही करता इशू, आम्ही इशू करत नाही आहे.
मग त्याला समजायला पाहिजे सर, सर त्याला समजायला पाहिजे जनरलमध्ये काय.
तुम्ही त्याला बोला आता गप्प बसलाय तो.
डबा रिझर्वेशन
हो साहेब, तरी बॅगा बिगा टाकल्या आणि यांच्या अंगावर जात होता मारायला.
तो आता गप्प आहे, पण आमच्या लेडीजवर किती आवाज करत होता.
लेडीज वरती अंगावर जाते साहेब, तुम्ही सांगा मला.
मग तुम्ही सांगा
त्याला बाहेर काढा तरी, मी आणतो त्याला पुढच्या बोगीत टाका.
आता लेडीज आम्ही किती आवाज किती आहेत ना लोक.
आता तो शांत आहे.
सिग्नल दिलाय तुम्ही आलात म्हणून शांत आहे तो.
शांत आहे तो आणि लास्ट पर्यंत काय बोलणार नाही.
साहेब माझी एवढीच रिक्वेस्ट आहे, त्याला बाहेर काढा आणि पुढच्या बोगीत टाका. उद्या त्या लेडीजला जर काय झालं जबाबदारी कोण घेणार सांगा मला. आता यांच्या अंगावर गेला तो मारायला, बॅगा बिगा फेकला तिने.
आता बॅगा बिगा फेकून पळत होता तो.
मग आम्ही एवढी रिक्वेस्ट करून तुम्ही जर त्याला पुढे घेत नसाल तर काय उपयोग आहे तुम्हाला बोलून इथे? त्याला बाहेर काढा, मी सांगतो त्याला बाहेर काढा, पुढे टाकला.
आता तो असा बोलतोय साहेब.
हा जनरल बोगी आहे ना, त्याला बाहेर काढा. तो आहे तो जॅकेटवाला.
रिझर्वेशन आहे का सांगा? रिझर्वेशन आहे का?
हो
रिझर्वेशन डब्बा आहे का?
हो मग तो भांडतोय, आम्ही ऍडजस्ट करतो, तो भांडतोय. मग त्याला बाहेर काढा, पुढे टाका. आम्ही इथे बसून आलो ना. ए माझा नंबर आहे ना, हा यांचे फोटो घेतले. ताई काय झालं मला उद्या फोन करा सकाळी, काय कधी होऊ दे.